सिन्नर पोलीस स्टे स्टेशन या ठिकाणी आज रोजी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री निलेशजी पालवे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थितीमध्ये तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने सर यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून पोलीस स्टेशनला प्रलंबित असलेले तक्रारी अर्ज निर्गत करण्याबाबत त्यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सिन्नर पोलीस स्टेशन व Sinnar M I D C police station यांचा संयुक्त तक्रार निवारण दिन आज या ठिकाणी आयोजित केला होता. त्याच्यामध्ये सत्तावन्न तक्रारदारांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारींचं नियोजन करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. भविष्यामध्ये पण अशाच पद्धतीचं तक्रार निव निवारण दिनाचं आयोजन करून हे जे प्रलंबित तक्रारी अर्ज आहेत त्यांचा जास्तीत जास्त निर्गती करण्याचं आमचं धोरण आहे.